सप्रेम नमस्कार. पुण्यनगरीच्या पुणेकरांना माझा नमस्कार. आणि इथे आमची, मी टीम नाही म्हणणार, पण हे आमचं सर्व कुटुंब आहे इथे आज. आम्ही सगळे फॅमिलीसारखेच आहोत आता. आणि तुम्ही बघाल आमच्या खोत परिवाराची काय म्हणजे स्टोरी आहे इथे आज. आणि there's never I in जेव्हा तुम्ही प्रोडक्शन करता तेव्हा, कारण it's always team work. आणि ही टीम, I think, मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की एवढी सुरेख टीम आम्हाला मिळेल. जेव्हा मी सब्जेक्ट ऐकला तर कास्टिंगमध्ये सर्वात जे आधी कास्टिंग झालं ते होतं दिलीप प्रभावळकर त्यांच्या, कारण जरी ते स्क्रीनवर असले किंवा नसले तरी त्यांचा आवाज आणि the way ते इमोट करतात त्याच्यातनं त्यांचा, म्हणजे we wanted that presence throughout. म्हणजे प्रेझन्स आहेच, पण इवन विथ his voice त्यांचा प्रेझन्स एवढा ब्युटिफुल आहे इन the film. बाकी सगळे ऑफकोर्स काय सांगू, सगळेच एवढे दिग्गज ॲक्टर्स आहेत या फिल्ममध्ये. खूप मजा आली ही फिल्म बनवताना आणि मला अशी इच्छा आहे की आज तुम्ही जेव्हा ही फिल्म बघाल तेवढीच मजा तुम्हाला येईल. Over to Doctor Nene.
नमस्कार पुणा. तर आमची दुसरी फिल्म ही आहे आणि एवढी मजा आली आम्हाला बनवायला. पहिल्यापासून ते स्क्रिप्ट ऐकलं, राहुलनी एवढं हसू काढलं आमच्याकडून आणि मग त्याच्यानंतर कॅस्टिंग केलं, तर तेव्हा आम्हाला कळलंय एवढे चांगले ॲक्टर्स आहेत मराठी फिल्ममध्ये. आणि मग 25 दिवस, 6 महिने, 12 महिने त्याच्या आधी प्री प्रोडक्शन, 25 दिवस सेटवरती जाऊन एक वादळ म्हणून आम्ही हा केलं आणि एवढी दोस्ती केली की असं कधी नाही पाहणार आयुष्यात आणि ते सगळं स्क्रीनवरती पाहायला येतं. तर आम्हाला वाटतं की तुम्हाला धमाल आणि एकदम फॅमिली एंटरटेनरसारखं हे फिल्म झालं आहे. आणि सब्जेक्ट हा कठीण आहे आणि काहीतरी शिक्षण पण मिळेल. मला खूप मिळालं, 6-7 वेळा पाहिलंय, कारण साऊंड इंजिनिअरिंग हे ते सगळं कळालं. कांदासारखं हे सोलं काढून दरवेळी लेयर्स येत होते आणि रडू हसू सगळं येत होतं. तर मी शुभेच्छा सांगतो तुम्हाला आणि धन्यवाद सांगतो यांना की एवढं चांगलं झालं. आणि तुम्ही बघून सांगा मला की खूप छान वाटेल आणि सगळ्यांना सांग, उद्या 5 आहे, पंचक नाव आहे, सगळ्यांना बोलव आणि तिकीट्स घ्या आणि जाऊन पहा.
प्रत्येक पाच लोकांना सांगा आता तुमचा नंबर म्हणून.